तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. गणेशवाडी शेडशाळ दरम्यानच्या खिलारे रस्त्याच्या नशिबी चिखल आणि पाणीच. गणेशवाडी शेडशाळ या दोन गावांच्या हद्दीवर शेती विभागातून जाणारा साधारण दोन किलोमीटरचा रस्ता गेल्या कित्येक वर्षापासून स्वतःची हद्द हरवून बसला आहे. खिलारा रस्ता असे या रस्त्याची ओळख असून रस्त्याची रुंदी दिवसेंदिवस कमी कमीच होताना दिसत आहे. शेडशाळ व गणेशवाडी ग्रामपंचायत तसेच या विभागातील शेतकऱ्यांनी हा रस्ता हद्द ठरवून खुला करण्यात यावा अशी मागणी शिरोळ तहसीलदार कार्यालयाकडे केली आहे. तसेच शिरोळ भूमी अभिलेख कार्यालयाकडे मोजणीसाठी पैसेही भरण्यात आलेले आहेत. रस्त्याची मोजणी झाली असली तरी अद्याप रस्त्याच्या हद्दी निश्चित होण्यामध्ये अडचणी निर्माण झाल्या आहेत. परिणामी या रस्त्याच्या कामासाठी मंजूर कोट्यावधींचा पाणंद रस्ता निधी अद्याप या रस्त्यासाठी खर्च करता आला नाही. त्यामुळे या रस्त्याला अद्याप तरी आजचे दिन आलेले नाहीत. सध्या पावसामुळे रस्त्यावर पाणी आणि चिखलाचे साम्राज्य निर्माण झाले आहे. शेतापर्यंत दीड दोन किलोमीटर चिखलातूनच शेतकऱ्यांना पायपीट करावी लागत आहे. शेतापर्यंत जाण्यासाठी रुंद आणि चांगला रस्ता नसल्याने या विभागातील शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या रस्त्याचा प्रश्न सुटावा आणि योग्य तो मार्ग निघावा अशी अपेक्षा शेतकरी वर्गातून व्यक्त होत आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.